हृदयाची हालचाल बंद पडलेल्या महिलेला डॉक्टरांनी केवळ CPR देऊन दिले जीवदान. डॉक्टर रियाज मुजावर यांच्या कौशल्यपूर्ण उपचाराने महिलेला मिळाले जीवदान. मिरजेच्या स्पंदन हृदयालय या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये हृदयाची हालचाल बंद पडलेल्या महिलेला डॉक्टरांनी केवळ CPR आणि शॉक देऊन जीवदान दिले. प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांच्या कौशल्यपूर्ण उपचाराने महिलेला जीवदान मिळाले. मिरजेत सांगली मिरज रस्त्यावर डॉक्टर रियाज मुजावर, डॉक्टर अमित जोशी, डॉक्टर योगेश जमगे आणि डॉक्टर सचिन गव्हाणे यांनी नव्याने स्पंदन हृदयालय हॉस्पिटल सुरू केले आहे. बुधवार दिनांक 23 जुलै रोजी या ठिकाणी अर्चना संतोष वायफळे, वय 38, राहणार मालगाव या महिलेला हृदयविकाराचा झटका आल्यामुळे नातेवाईकांनी डॉक्टर रियाज मुजावर यांच्याकडे स्पंदन हॉस्पिटलमध्ये आणले. यावेळी डॉक्टर रियाज मुजावर यांनी तातडीने पाहणी करत त्यांच्यावर उपचार सुरू केले. यावेळी सुरू असताना सदर महिलेच्या हृदयाची हालचाल एकदम बंद झाली. यावेळी डॉक्टर रियाज मुजावर यांनी तातडीने या महिलेला CPR दिला, तरीही हृदयाची हालचाल होत नसल्यामुळे पुन्हा CPR आणि शॉक देत वाचवण्यासाठी जोरदार प्रयत्न केला. जवळपास 10 मिनिटांच्या अथक प्रयत्न आणि कौशल्य उपचाराने पुन्हा बंद पडलेल्या हृदयाची हालचाल सुरू झाली.
स्पंदन हृदयामध्ये ॲडव्हान्टेज काय की आमच्या चौघापैकी एक कोणतरी अवेलेबल असतं. 23 तारखेला संध्याकाळी 9 वाजता अर्चना नावाचं पेशंट, वय वर्ष 38, कुठलीही रिस्क फॅक्टर नसताना त्याला अटॅक आला होता आणि ते ॲडमिट झालं. 9 वाजता त्याला रक्तपातळ इंजेक्शन सुरू केलं. 9:30पर्यंत पेशंट व्यवस्थित होतं, पण 9:30 वाजता अचानकमध्ये पेशंटला कार्डियाक अरेस्ट बसला व पेशंटचं हृदय पूर्णपणे थांबले. त्यानंतर त्याला CPR देण्यात आला. त्यानंतर परत DC shock देण्यात आला, परत हृदय थांबलं होतं, परत शॉक DC shock असं 3 सायकल रिपीट केल्यानंतर CPRचे पेशंटचे हृदयाचे ठोके नॉर्मल झाले. व्हेंटिलेटर घेण्याच्या आधी हृदयाचे ठोके नॉर्मल झाल्यामुळं त्याला व्हेंटिलेटर घेण्याची आवश्यकता वाटली नाही व 1 तासानंतर पेशंटचं BP ठोके वगैरे नॉर्मल झाले व अँजिओग्राफी केली असता त्याच्या मेजर नाडीमध्ये 60 ते 70% रक्ताची गुठळी होती. त्यामुळे त्या इंजेक्शन देऊन ती रक्ताची गुठळी विरघळवण्यात आली. त्यामुळे त्याला अँजिओप्लास्टीची गरज लागली. पण 38 वर्षाच्या पेशंटला हार्ट अटॅक आल्यानंतर CPR देऊन रिससिटेट करून त्याला पूर्णपणे नॉर्मली हे हॉस्पिटलमध्ये हे पहिली केस आहे. हॉस्पिटलची सुरुवात आहे आणि हॉस्पिटलद्वारे आम्ही या प्रकारच्या अनेक पेशंटना बेस्ट ऑफ the best सुविधा देण्याची ग्वाही देतो. Thank you.
काही नाही, मला 23 तारखेला संध्याकाळी जरा त्रास झाला होता. ह्याच्या आधी मला कोणत्याच पद्धतीचा त्रास नव्हता आणि तो त्रास होता तो मला स्टार्टिंगला वाटला नॉर्मल आहे, पण संध्याकाळी आधी आम्ही कोणत्या शिंगाडे सरांच्यात गेलो.
तिथे गेल्यानंतर त्यांनी ECG आणि BP काढला आणि त्यांनी फोनवरूनच सांगितलं की तुम्ही लगेच पेशंट स्पंदनमध्ये हलवा. ॲक्च्युली खाली आल्यानंतर मी वरती यायला तयार नव्हते, कारण ह्या सगळ्याची भीती वाटते. मग वरती आल्यानंतर परत फर्स्ट I think ICUमध्ये नेलं. ICUमध्ये नेल्यानंतर मला फक्त 2 इंजेक्शन दिलेले मला आठवतं. त्यानंतर मी पूर्ण ब्लँक होते, मला काहीही आठवत नाही. 2 इंजेक्शन दिल्यानंतर फक्त मी सरांना जाऊन बोलवून सांगितलं की मला चक्कर येते. मी तेवढं एक वाक्य बोलले आणि मी पूर्ण ब्लँक झाले. त्यानंतरच मला काही आठवत नाही. आणि जेव्हा मी शुद्धीवर आले त्यावेळी सर माझ्या लेफ्ट साईडला उभे होते आणि मला फक्त म्हणत होते, अर्चना तू जागी आहेस, अनुचा फोन आलाय, तू बोलणार आहेस काय? एवढे 2-3 वाक्य फक्त मला आठवते. त्यानंतर मी स्टेबल होते. नंतर आजूबाजूला काय चाललंय एवढं फक्त मला कळत होतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी काय केलं सर?
एन्जिओग्राफी.
एन्जिओग्राफी केली. त्यानंतर आहे मी आता नॉर्मल आहे, व्यवस्थित आहे. मला कसल्याही पद्धतीचा त्रास नाही आहे. जरी म्हणजे रिक्वेस्ट आहे, होऊ नये असं कुणाबरोबर, पण कुणालाही हार्टशी रिलेटेड किंवा काही प्रॉब्लेम असेल तर रिक्वेस्ट की खरोखर स्पंदनला भेट द्या, डायरेक्ट भेट द्या. कारण इथला ICUचा स्टाफ, जसं सर म्हटले मगाशी, ते मामा आणि मावशी, नर्सिंगचा स्टाफ, तुमचा खालचा रिसेप्शन असू देत, चहावाले असू देत, कॅन्टीनचे असू देत, बेस्ट आहे, बेस्ट क्वालिटी बेस्ट आहे. आणि कसं एक जीवाशी संबंधित आहे, त्यामुळं रिस्क घेऊन.